नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सरपंचपतीने आडमुठी भूमिका घेत चालू वहिवाटीचा रस्ता बंद करून दिला उपोषणाचा इशारा. न्यायालय आणि तहसीलदार यांच्या आदेशाला दिले आवाहन. जत तालुक्यातील कोसारी वाळेखिंडी चालू रस्ता सरपंचपती किसन टेंगले यांनी राजकीय द्वेषातून बंद करत प्रशासनाला आवाहन देत उपोषणाचा इशारा दिला आहे. त्यामुळे कोसारी वाळेखिंडीसह पंचक्रोशीतील गावच्या नागरिकांना याचा नाहक त्रास होत असून प्रशासनाने वस्तुस्थिती जाणून घेऊन न्यायालय व तहसीलदार यांच्या आदेशाचं पालन करून न्याय द्यावा, अशी मागणी कोसारी गावचे कृष्णा करांडे आणि राम करांडे यांनी प्रांताधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन प्रतिउपोषण करत असल्याचे सांगितले. कोसारी वाळेखिंडी रस्ता 2002मध्ये बंद करण्यात आला होता. त्यानंतर तत्कालीन तहसीलदार यांनी स्थळ पाहणी करून खुला करण्यात आला होता. त्यानंतर 2005मध्ये पुन्हा बंद करण्यात आला. पुन्हा तत्कालीन तहसीलदार यांनी स्थळ पाहणी करून खुला केला. त्यानंतर माननीय जत न्यायालयाने रस्ता खुला करण्याचा आदेश 2008मध्ये देण्यात आला. त्यानुसार आजपर्यंत हा रस्ता खुला असून सर्वजण या रस्त्यावरून वहिवाट करत असताना सरपंचपती किसन आकाराम टेंगले यांनी राजकीय द्वेषातून 33 फुटी चालू रस्ता बंद करून 10 फुटी करण्यासाठी उपोषणाचा इशारा देत प्रशासनाला आवाहन देत आहेत. एकीकडे रस्ते मोठे सुसज्ज होण्यासाठी सरपंच व पदाधिकारी धडपडत असताना कोसारीचे सरपंचपती मात्र चालू रस्ता अरुंद करून मार्ग बदलण्यासाठी प्रशासनावर दबाव आणून प्रतिष्ठापनाला लावत आहेत. विशेष म्हणजे यासाठी न्यायालय आणि तहसीलदारांच्या आदेशाला आवाहन देत आहेत, हे विशेष. 14 मे 2024 रोजी मंत्रिमंडळ मंडळ अधिकारी यांच्या अहवालानुसार तहसीलदारांनी पोलीस बंदोबस्तात रस्ता खुला करण्याचा आदेश दिला असताना सरपंचपती रस्ता मार्ग बदलण्यासाठी प्रशासनाला खोटी माहिती देऊन दिशाभूल करून उपोषणाचा इशारा देऊन प्रशासनाला वेठीस धरत आहेत. प्रशासनाने माननीय जत न्यायालय आणि माननीय तहसीलदार जत यांच्या आदेशाचा अवमान न करता आणि सरपंचपती यांच्या आंदोलनाला बळी न पडता योग्य ती कारवाई करून सदर कोसारी वाळेखिंडी रस्ता खुला करून पावसाळ्यात जनतेची सोय करावी. तसेच सरपंचपती हे आमच्या कुटुंबाला धमकी देत असून त्यांच्यापासून आमच्या कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी आम्ही प्रति आंदोलन करत असल्याचं कृष्णा करांडे, राम करांडे यांनी सांगितलंय. सरपंच गावच्या सोयीसाठी असतो का गावातील जनतेची गैरसोय करणारा असतो, याचा प्रशासनाने विचार करावा आणि वारंवार आडमुठी भूमिका घेत प्रशासनाला वेठीस धरणाऱ्या सरपंचपतीवर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी असून यांच्या कार्यकाळात कोसारी गावात क्राईम वाढले आहेत, असंही करांडे म्हणाले.
तुमचे सांगा मशीन करा, तुम्हाला कुठं करायचं तर.
तुमचं तुम्ही केस घाला ठेवा, ही तुमचा वाद आहे, त्यात
करा तिकडे जाऊ तेवढं बंद.
आम्ही कशाला रस्ता करतोय?
आम्ही कसं अडकू सांगा?
आम्ही करतोय रस्ता.
तुम्ही मिटवून म्हणलं तर आम्ही आहे, तुमचं अजून काय चुकत असेल तर सांगायला बी आम्ही आहे.
मग आता मिटवून आता चालूच केलं नाही.
तुम्ही तडजोड आता त्यांना मान्य नाही म्हणते, आता तर आम्ही जबरदस्ती करावं का?
मग आता तसंच होणार आहे हो. नाही, एकूण घ्या येऊन.
त्यांना मान्य नाही.